दिसतं तसं नसतं, महाराष्ट्रासह देशात भाजप आघाडीला धक्का, आकडे बोलू लागले. देशभरात सध्या लोकसभा निवडणुकांचा रणसंग्राम सुरू आहे. पहिल्या टप्प्यातील मतदान 19 एप्रिलला होत आहे. भारतीय जनता पक्ष आणि एनडीए 400 पारची हवा करीत आहे, पण प्रत्यक्ष परिस्थिती वेगळी असल्याचे दिसत आहे. त्यानुसार 400 पार की तडीपार हा सवाल पुढे आला आहे. लोकपोलच्या नव्या सर्व्हेमुळे अनेकांची झोप तर उडालीच आहे, पण देशातील परिस्थिती समोर आली आहे. निवडणुका जाहीर होण्याआधी झालेल्या अनेक सर्वेक्षणातून जनमत इंडिया आघाडीच्या बाजूने असून भाजप आणि एनडीएला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. नुकत्याच झालेल्या एका सर्वेक्षणातही महाराष्ट्रात महायुतीची पिछेहाट होणार असून महाविकास आघाडीला जनतेचा चांगला पाठिंबा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच राजस्थान आणि पश्चिम बंगालमध्येही भाजप आघाडीला मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. केरळमध्ये तर भाजपा आघाडीला 0 जागा मिळताना या सर्व्हेतून दिसत आहे. देशभरात भाजपच्या नेतृत्वाखालील भाजप आघाडीला अनेक ठिकाणी मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. राजस्थान, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रात भाजप आघाडीची पिछेहाट होण्याची शक्यता आहे. लोकपोल सर्वेक्षणानुसार पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसला 26 ते 28, काँग्रेसला 2 ते 4 आणि भाजपला 11 ते 13 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राजस्थानमधील लोकपोल सर्वेक्षणात एनडीए आघाडीला 17 ते 19 जागा मिळण्याची शक्यता असून इंडिया आघाडीला 6 ते 8 जागा मिळतील असा अंदाज आहे. 2019मध्ये लोकसभा निवडणुकीत भाजपने येथील सर्व 25 जागा जिंकल्या होत्या. महाराष्ट्रात 23 ते 26 जागा इंडिया आघाडीला मिळतील असा अंदाज आहे. एबीपी सी व्होटर सर्वेक्षणात इंडिया आघाडीला महाराष्ट्रात 20 जागा देण्यात आल्या असून युतीला 42% मते मिळाल्याचे सांगण्यात येत आहे. त्याचवेळी एनडीए आघाडीला 43% मतांसह 28 जागा मिळण्याचा अंदाज आहे. news 18च्या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात इंडिया आघाडीला 41 तर भाजप आघाडीला 7 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. India Today mood of the नेशनच्या सर्वेक्षणात भाजप आघाडीला 22 जागा आणि इंडिया आघाडीला 26 जागा मिळतील असा अंदाज आहे. सी वोटरच्या सर्व्हेमध्ये तमिळनाडूमध्ये भाजपला एकही जागा मिळणार नसल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. यातील 9 जागा काँग्रेसला तर 30 जागा डीएमकेला मिळतील असा अंदाज आहे. राज्यात डीएमके आणि काँग्रेसने आघाडी केली आहे. भाजपला राज्यामध्ये सपशेल अपयश येईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे देशभरात आणि महाराष्ट्रातही भाजप आघाडीची पिछेहाट होताना दिसत आहे. या आकड्यांनी 400 पारची हवा घालवली हे मात्र नक्की.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.